मित्रांनो, ही बातमी वाचा. लग्नात हल्ला, आरोपीचा अटकपूर्व जामीन नामंजूर. वरात आली आणि मग पाहुण्यावर हल्ला झाला. पहा, एवढा हा मोठा समाजात बेदरकारपणा वाढला आहे. कायदा मोडायला कोणालाच काही वाटत नाही. ही प्रवृत्ती विनाशाकडे नेणारी आहे आणि वेळीच त्याच्यावर प्रतिबंध केला गेला पाहिजे. देशामध्ये देशशिस्त बिलकुल खपवून घ्यायला नको, नाहीतर आपला जो पूर्ण समाज, देश अडचणीमध्ये येईल. मायसेल्फ Ramdas Khandagde.